नमस्कार मित्रांनो, Divya गावरान फार्मच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थंडीत कुकूट पालन कसं करावं आणि थंडीतही कोंबड्यांना चांगलं वाढवण्यासाठी कोणती पाच गुप्त टिप्स उपयुक्त ठरू शकतात याबद्दल बोलणार आहोत. चला तर सुरू करूया. एक. शेडची योग्य ऊब आणि तापमान नियंत्रण. थंडीत कुकूट पालन करताना शेडमध्ये ऊब राखणं फार महत्त्वाचं आहे. Divya गावरान फार्ममध्ये आम्ही नेहमी थर्मल इन्सुलेशन वापरतो, ज्यामुळे कोंबड्यांच्या शरीराची योग्य तापमान राखली जाते. शेडमध्ये थोडीशी हवेशीर जागा ठेवून कोंबड्यांना आरामदायक आणि उबदार वातावरण दिलं जातं. दोन. गरम पाणी आणि पोषणपूर्ण आहार. थंडीत कोंबड्यांना गरम पाणी आणि पोषणयुक्त आहार दिला जातो. Divya गावरान फार्ममध्ये आम्ही कोंबड्यांना उकडलेले अंडी, गव्हाची कण आणि विशेषतः उबदार शाकाहारी आहार देतो. यामुळे त्यांच्या आरोग्याला फायदा होतो आणि प्रतिकारशक्ती वाढते. तीन. स्वच्छता आणि रोग नियंत्रण. कुक्कुटपालनात स्वच्छतेचं महत्त्व खूप आहे, विशेषतः थंडीत. Divya गावरान फार्ममध्ये शेड रोज स्वच्छ केला जातो, ज्यामुळे कोंबड्यांमध्ये इन्फेक्शनचा धोका कमी होतो. कोंबड्यांचे लसीकरण देखील वेळेवर केलं जातं, ज्यामुळे सर्दी आणि इतर श्वसनाच्या समस्यांपासून ते सुरक्षित राहतात. चार. गरम प्रकाश आणि थंड हवेपासून संरक्षण. थंडीत कोंबड्यांना गरम प्रकाशाची आवश्यकता असते. Divya गावरान फार्ममध्ये आम्ही लाल रंगाचे गरम दिवे लावले आहेत, ज्यामुळे कोंबड्यांना अतिरिक्त ऊब मिळते. शेडच्या बाहेर थंड हवेपासून त्यांना संरक्षण मिळावं यासाठी विंडस्क्रीन आणि इतर साधने वापरली जातात. पाच. कुक्कुटपालनासाठी वेळोवेळी निरीक्षण. अखेर कुक्कुटपालन करत असताना त्यांच्या आरोग्याचं निरीक्षण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोंबड्यांना श्वसनाच्या समस्यांपासून वाचवण्यासाठी त्यांचा चाल, खाणं आणि इतर लक्षणे तपासावीत. Divya गावरान फार्ममध्ये आम्ही प्रत्येक कोंबडीचे आरोग्य लक्षात ठेवून त्याची नियमित तपासणी करतो. तर मित्रांनो, हे होते थंडीत कुक्कुटपालनासाठी Divya गावरान फार्मच्या काही गुप्त टिप्स. या टिप्सचा उपयोग करून तुम्ही तुमच्या कुक्कुटपालनाला चांगलं व्यवस्थापित करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.